मेडिकलच्या जागा देतो असं सांगून विद्यार्थ्यांची फसवणूक, हैदराबादच्या भामट्यास बेळगाव पोलिसांनी घेतलं ताब्यात. नीट परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना टार्गेट करून कमी गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मेडिकलच्या जागा देतो असं सांगून त्यांची फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य भामट्याला बेळगाव मार्केट पोलिसांनी अटक केली. आरगोंडा अरविंद कुमार वय 47 असं त्याचं नाव असून तो मूळचा हैदराबादचा आहे.
अरगोंडा कुमारा MBA पदवीधर आहे. त्यानं बेळगाव शहरातील 10 जणांची 1 कोटी 8 लाख रुपयांची फसवणूक केली. बेळगाव येथील एका विद्यार्थ्याच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून आरोपीला अटक करण्यात आली आहे. तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपीला बेळगाव येथे आणण्यात आलं. त्याच्याकडून 12 लाख रुपये, गुन्ह्यात वापरलेले 12 संगणक आणि एक लॅपटॉप जप्त करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.